स्वच्छतेचे महत्त्व. स्वच्छता ही आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. स्वच्छता ही महत्त्वाची आहे कारण स्वच्छतेमुळे आपण अनेक समस्यांना हरवू शकतो. कारण आपल्या घराव्यतिरिक्त आपला परिसरही स्वच्छ राहील याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आपली ही एक गोष्ट आपला देश स्वच्छ आणि सुंदर बनवण्यास आपल्याला नक्कीच मदत करेल. स्वच्छता म्हणजे स्वच्छतेने जगण्याची सवय. जेथे स्वच्छ राहून शरीर निरोगी राहते, तेथे शरीर आणि मन दोन्हीच्या आनंदासाठी स्वच्छता आवश्यक असते. स्वच्छता सर्व लोकांना त्यांच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये समाविष्ट करणे आवश्यक आहे. महात्मा गांधी म्हणाले होते, स्वच्छता ही सेवा आहे. आपल्या देशासाठी आपल्या जीवनातील स्वच्छतेची नितांत गरज आहे. घाणीचा आपल्या सभोवतालच्या वातावरणात आणि जीवनावर वाईट परिणाम होतो. जीवनातील स्वच्छता म्हणजे निरोगी राहण्याची स्थिती. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. तो आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. शरीराची स्वच्छता देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जसे की दररोज अंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, दात घासणे, नखे कापणे. यासाठी आपण रोज सकाळी उठल्याबरोबर दात स्वच्छ केले पाहिजे, अंघोळ केली पाहिजे व नखे स्वच्छ करून कापली पाहिजेत. निरोगी राहणे आणि शांततेने जीवन जगणे हा एक चांगला गुण आहे. यासाठी घरातील वडीलधाऱ्यांनी, पालकांनी मुलांना ही सवय आपल्या मुलांमध्ये रुजवली पाहिजे, जेणेकरून त्यांना स्वच्छतेचे महत्त्व कळेल. स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी महात्मा गांधींच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त सुरू केलेले एक महत्त्वाचे अभियान ठरले. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अनेक योजनांचा समावेश करण्यात आला, ज्यामध्ये गावकऱ्यांच्या घरात शौचालय बांधणे ही मुख्य गोष्ट आहे, जेणेकरून लोकांना आपल्या सभोवतालच्या स्वच्छतेचे महत्त्व समजेल आणि आपले पर्यावरण स्वच्छ राहील. स्वच्छता राखण्यासाठी इकडे तिकडे कचरा टाकू नये. कचरा नेहमी डस्टबिनमध्ये टाकावा. स्वच्छतेत देवाचा वास असतो असेही म्हटले आहे. त्यामुळे स्वच्छतेचा अंगीकार करून देशाला पुढे नेऊ शकतो. स्वच्छतेनेच भारतातील गाव आदर्श बनवता ये येईल. त्यामुळे इतरांनाही स्वच्छतेसाठी प्रेरित करा. प्लॅस्टिकचा वापर टाळा. प्लॅस्टिक बॅगचा कमीत कमी उपयोग करा. मानव ज्या प्लॅस्टिकला वरदान मानतो, खरं तर ते पर्यावरण, प्राणी आणि आपल्या सर्वांसाठी वरदान नाही तर शाप आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आणि आजूबाजूचे वातावरण स्वच्छ ठेवण्यासाठी झाडे लावणे अत्यंत गरजेचे आहे. पर्यावरण स्वच्छ ठेवण्यासाठी जास्तीत जास्त झाडे लावावीत. म्हणूनच शेवटी एवढेच म्हणेल, स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. धन्यवाद.